तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी पोलिसांनी मानवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरोपीच्या गाडीचा पंचवीस किलोमीटर सिनेस्टाईल पाठलाग करून लाखोचा अवैध दारूसाठा जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी आगामी निवडणुका निपक्षपातीपणे व भयमुक्त मोकळ्या वातावरणात व्हाव्यात या उद्देशाने जिल्ह्यात अवैधरित्या बेकायदेशीर दारूसाठा जप्त करून त्यावर कार्यवाही करण्याचे स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना आदेशित केले होते. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस मानवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत केकरजवळगा येथे पेट्रोलिंग करत असताना पोखर्णी पाथरी रोडने मंगरुळ मार्गे रामेटाकळीकडे एका पांढऱ्या रंगाच्या बोलेरो पिकअप वाहनामध्ये दारूचे बॉक्स घेऊन येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. रामेटाकळी फाटा येथे पथकाने सदर गाडीला थांबण्याचा इशारा केला असता तो न थांबता भरधाव वेगाने सुसाटपणे वाहन चालक निघून गेला. पोलिसांनी या वाहनाचा पंचवीस किलोमीटर पाठलाग करून रामपुरी शिवारात सुनील त्र्यंबकराव यादव यांच्या शेताजवळ सार्वजनिक रोडवर रामपुरी बुद्रुक तालुका मानवत येथे थांबवून आरोपी शुभम जयराम लहाने वय बावीस वर्ष राहणार साकला प्लॉट परभणी व गणपत माधवराव काळे वय सदोतीस वर्ष राहणार टाकळी कुंभकर्ण तालुका जिल्हा परभणी यांना ताब्यात घेतले व त्यांच्या व त्यांच्या ताब्यातून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पासष्ट रुपयाची देशी दारू व विदेशी दारू, दोन मोबाईल व एक वाहन असा एकूण सात लाख एक हजार पासष्ट रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सदरचा आरोपी मुद्देमाल विनापरवाना बेकायदेशीररित्या चोरटी विक्री करण्याकरता ताब्यात बाळगून बोलेरो पिकअप क्रमांक एम एच बावीस ए एन बेचाळीस पासष्ट मधून वाहतूक करून इतर आरोपीच्या सांगण्यावरून भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून इतरांच्या जीविताला धोका होईल असे कृत्य केले. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, संदीप बोरकर, गोपीनाथ वाघमारे, विलास सातपुते, विष्णू चव्हाण, मधुकर ढवळे, संजय घुगे, सायबरचे गणेश कोटकर यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.